नमस्कार मंडळींनो, तर Malvancho PHD आज चाललो हा गावाक. तर ही माझी आऊस आणि ही माझी बहीण. तर आम्ही तिघे जण आणि माझी पूर्ण फॅमिली पुढे पनवेल स्टेशन आमची वाट बघता. तर आज मुंबई ते गाव ह्यो प्रवास मी तुमका आज दाखवतलय. आणि आमका आता जायचा पनवेल स्टेशनला. थंय आम्ही आता इलो पनवेल स्टेशनला. आमका काय तिकीट बिकीट काढूची नाही, कारण आमची ऑलरेडी रिझर्वेशन केलेली हा. पण मेल्यानी जा मेन काउंटर आता हयसून हलोवन थडे जे लोकलची तिकीट काढतात थंय नेऊन ठेवल्यानी. त्याच्यानंतर आमका काय गाडी खंय येतली तर माहीत नाही. वर आम्ही वाट बघित रावलो, पुलार म्हणून उभे रावलो आणि पुलावर आम्ही आपले चार गाडये पण खालो पोलिसांचे की थंयसर तुम्ही सामान घेऊन उभे रावलास म्हणून. गाडये खाऊन शेवटी आमका समजला ट्रेन खंय येतली, आम्ही सामान घेऊन इलो. मस्तपैकी ट्रेनमध्ये चढलो. आमचे सहा सीट बुक केलेले होते ऑलरेडी, सो त्यामुळे आमका काय तेवढं काय त्रास झालो नाही. खाऊ पिऊचा तर काय सांगूकच नको. ही मेली चांडाळा असताना काय खाऊचं काय कमी पडायचा नाही का, कारण घराकडनं पण मेली काय खाऊन येऊ नव्हती. तर खाऊची मजा तर आम्ही केलं. नेक्स्ट डे सकाळी उठून ही बघ ह्यांची थोबडा तुमका दाखवतोय. मेली सगळी नुसती अशी पारोशी दिसतात बघा कशी. मी आपण त्यातलं एकच. पण सगळेजण उठलो खेका तर ह्यो बाहेरचो जो दिसता तुमका हिरवळ ती दाखव बघूचे तुमका. ही बघा, असली जर तुमका हिरवळ बघूची असतात ना तर तुमका कोकणातच येऊक आहे. मी आता सांगतोय कोकणाशिवाय तुमका उन्हाळ्यात जरी असली हिरवळ खंय माका वाटणार दिसत अशी. आणि ह्यो सोणको बघा, प्लॅटफॉर्म म्हणजे स्टेशन येऊची वाट बघता. स्टेशन येऊची वाट बघून फायनली आमचा कणकवलीचा स्टेशन इला आणि जी साडेतीनला सुटणार होती ट्रेन थंयसर पोहोचणार होती ती पावणे साताक पोचली. नंतर आम्ही गाडी केलो, माणसा भरूची सोडून आम्ही ह्याच्यात सामाना भरलो आणि माणसांका कमी माणसांका पाठवून ह्या गाडीतनं दिलो. त्याच्यानंतर मी आज जरा वायस म्हटलं वर जाऊया, काय दुसरी खयची ट्रेन येता का बघूया म्हणून वर चढले. प्लॅटफॉर्मवर गेले तर खंय कोकण कन्येचो माका काय पाठपुरावा दिसाक नाही म्हणून परत खाली गेले. शेवटी मग बाहेर गेलो आम्ही आणि हैती रिक्षा पकडलो. रिक्षा पकडलो आणि थेट पोचलो होते कणकवलीच्या डेपो. आता कणकवलीचो डेपो म्हटल्यावर आहा, डेपोक पोचलो खरे, पण ह्या लोकांचा काही वेगळाच. हे बघ हडेसून चल्ली हत खरी, बघतात काय ह्यो बियर अगदीच मेली खोळावाल्यावानी करतात. आणि ह्याचा तर काही वेगळाच नो पार्किंग, कोणासाठी? बैलांसाठी, म्हशींसाठी. गेलो हरण. ह्या लोकांका लक्झरी होय होते काय, कणकवल्यापासून ह्यांका सुकवाडीपर्यंत जायचा होता लक्झरी, ते काय भेटाक नाही. शेवटी लालपरीन आम्ही प्रवास केलो. लालपरीचा प्रवास पण लय भारी झालो म्हणा. थंयसून आम्ही मग काय रिक्षा करून घराकडे इलो. रिक्षाचो व्हिडिओ माझा मात्र टाकूच राहिलो मोरो असं नाही एवढा काय त्याच्यात टाकतलंय, पण घराकडे इलेल्याचा जो सुख आणि आनंद हा ता माका वाटणार नाही. बघा माझा चेहरा तुमका दिसता, तर ह्या माझा घर तुमका कसा वाटला तर नक्की सांगा आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सो हा माझा घर हा बघा. धन्यवाद.